नमस्कार, आपल्यासोबत या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यामधील काही भाविक जुडलेले आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करून जाणून घेऊया की सतलोक आश्रम ढवळपुरीमध्ये संत रामपालजी महाराजांचा जो अवतरण दिवस साजरा करण्यात आला, यामध्ये ते सामील झाले, त्यांना इथला अनुभव कसा राहिला. नमस्कार सर.
नमस्ते, मी मनोहर अर्जुन पारखे, मुक्काम पोस्ट ढवळपुरी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
म्हणजे आपण ढवळपुरीवरून चाललो. सर, मला सांगा, आपल्या गावामध्ये संत रामपालजी महाराजांचा हा जो नवीन आश्रम आहे जो निर्माण करण्यात आला, तर या ठिकाणी आता हा दुसरा समागम आहे. आपण या ठिकाणी आला, इथलं वातावरण आपल्याला कसं वाटलं?
एकच नंबर वातावरण रामपाल महाराजांचं. ते जे आता आम्ही कक्षामध्ये जेवणाच्या गेलो होतो, तर एकदम भारी सुविधा आणि भरपूर म्हणजे घेणे देण्यापासून बा कुठल्याही गोष्टीला अडचण कुठलीच नाही, एकदम भारी. एक
जेवणामध्ये काय काय मेनू होते?
मेनू लाडू, जिलाबी, तुमचे हे कांदा, लिंबू, पुरी, अजून पोळी, असं सर्व काही.
आपण जेवण करायला बसला, या ठिकाणी काही असा जाती भेदभाव काही वाटलं का?
बिलकुल नाही, बिलकुल नाही. जाती भेदभाव नाही, काय नाही, काय नाही, सर्व समान एक रामपाल महाराज.
या ठिकाणी खूप गर्दी आहे, संत रामपालजी महाराजांचे भक्त आहे आणि परिसरातील पण देश विदेशातून पण लोक आले इथं. तर इथं संत रामपालजी महाराजांचे जे शिष्य आहे ते कुठलं व्यसन करताना आपल्याला दिसले का?
अद्याप नाही, कुठलं व्यसन नाही, काय नाही. एकदम म्हणजे शांततेच्या वातावरणात समभाव, एकूणाला विचारपूस करून आणि भक्त या नात्याने आम्ही रामपाल बाबांच्या एक पुण्य म्हणजे भूमीच म्हणायला पाहिजे आता थोडक्यात, म्हणजे इथली एक भूमीच झाली. अखंड ढवळपुरीमध्ये ही भारताच्या नकाशावर गाजली आता. आणि त्यातली त्यात कसं झालंय, आमच्या गावचे पूर्वज जे गोंधळी म्हणून होते चंद्रकांत ढवळपुरीकर, हे रामपाल बाबांच्या असं एक सपना गेलं ते पाठीमागच्या वेळेस मी शेवटच्या याला आलो होतो इथं, त्यावेळेस मला तुमचे चंद्रकांत ढवळपुरीकर यांचे वडील कोण म्हणलं, वडील होते पण ते पंजोबा त्यांचे, तर ते पंजोबांनी ते लिखित ठेवलेलं आहे त्यांचं ते ग्रंथात काहीतरी आहे, ढवळपुरी हे प्रति पंढरपूर होईल, हे असे ते विद्वान होते त्या काळातले, त्यांना काय असेल काही. त्यावेळेस मी माझे एक जोडीदारांना ते घेऊन आलो आणि ते एक आपले भगत ते होते जे, त्यांना मी त्यांना बोललो बुवा असं असं विचारा. माझ्या जोडीदारांनी सर्व काही सांगितलं हकीकत, तर ते म्हणले हे बरोबर आहे, आमच्याकडे ते जुनं जे रेकॉर्ड होतं ना ते काढलं, त्या रेकॉर्डप्रमाणे हे सत्य घटना इथं होऊन चाललेली आहे असं सत्य आहे.
म्हणजे जे काही ते तुमचे गावातील जे व्यक्ती होते त्यांनी आधीच सांगितलं होतं ढवळपुरीला.
हो, रेकॉर्ड केलेलं होतं त्यांच्या ते घटनेतच मग निघलं ते ढवळपुरी हे प्रति पंढरपूर होणार.
आणखी इथली व्यवस्था आपल्याला कशी वाटली?
एकच नंबर आहे व्यवस्था ही, मी म्हणतो जगाच्या पाठीवरची एक नंबरची व्यवस्था, असं बोलण्यात काय वावगं नाही ठरणार.
आपल्याला साफसफाईबद्दल काही?
एकच नंबर साफसफाई, सगळं जिथलं तिथं टापटीपणा एकदम करेक्ट, म्हणजे अशी कुठेच नाही.
कुठंच नाही, जगात नाही पाहायला भेटणार. माझा पहिला टाइम हा पाण्याचा.
हे आपल्या गावातील व्यक्तींना, लोकांना काय सांगाल?
मी सांगणार, अवश्य भेट द्यायला चला रामपाल बाबाच्या तिथं एकदा आश्रमाला चला तुम्ही. मी हे स्वतः होऊन मी 50 ते 100 लोकांपर्यंत पोहोचवणार ही बातमी वैयक्तिक. मला सांगायचे, आमच्या गावाला आत्तापर्यंतचा जे भाविक आलात त्यातमध्ये आमचे जवळजवळ आतापर्यंत 2% इतके भाविक इथं महाराजांच्या आश्रमामध्ये तयार झालेले आहेत आता सध्या. आणि जी सुसुविधा बघून आजच्याला इथे मी इतका प्रसन्न, मला काही वेगळ्या गोष्टी वाटतं, तर मला मी आता ही बातमी कुठपर्यंत पोहोचवावा आणि कुठपर्यंत नाही हे माझं एक भावूक पण मी सांगतो तुम्हाला. आणि आश्रमामध्ये आतापर्यंत जे ढवळपुरीचा जे कायापालट होणार आहे तो याच्या पुढच्या भविष्यात जगाच्या नकाशावरती जाणार जाणार, पण मोठा कायापालट होणार. आणि इथं जोडणारे आपले महाराज रामपाल महाराजांच्या त्यांना संघास भरपूर लोक उत्सुक आहे, पण काही गोष्टीच्या आधारे ते थोडेसे कचक खात्यात, थोडेसे त्यांना वेगळ्या पद्धतीनं म्हणजे थोडंसं येणार, पण भरपूर येणार. पण ढवळपुरीला आता इतका मोठा फायदा आहे महाराजांच्या आश्रमामुळं का बोलवा तितकंच थोडं आहे, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे. पण आता आजपासून तर ते चालू झालेलं आहे, पण उद्याच्याला त्याला आता हे जे आलंय ना, मी आता गावात जाऊन मी थोडंसं सांगणार, लोकांशी चर्चा करणार आणि लोक उत्सुक आहे इकडे येण्यास भरपूर. पण आज एक येतील अजून बी काही हे, आणि जे आसपासच्या ज्या वाड्या आहेत, 19 वाड्या, 20वी ढवळपुरी ही महाराष्ट्रातलं एकमेव ढवळपुरी, फक्त महाराष्ट्राच्या नकाशावरती ढवळपुरी हे एकच गाव आहे. आज महाराष्ट्रामध्ये ढवळपुरी हे एकच गाव आहे महाराष्ट्राच्या नकाशावरती. आणि महाराष्ट्रात एकच गाव म्हणजे आणि भरपूर लोकसंख्येचं गाव आहे, जवळजवळ 9,500 मतदान आहे आणि जवळजवळ 18 ते 19 हजार लोकसंख्येचं गाव आहे. वाड्या
हे भरपूर मोठं गाव आहे आपलं. आणि सतलोक आश्रम ढवळपूरच्या आजूबाजूला 20 वाड्या आहे.
आणि हा असणाऱ्या वाड्या तोड्यांना भरपूर त्याच्यापासून फायदा आणि भाविक तयार होणार सगळे. याच्याबद्दल मी काय म्हणजे आता इथे पुढे. <laughs>
ठीक आहे सर, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.